भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68वा महापरिनिर्वाण निमित्तानं आज आम्ही राष्ट्रवादी पक्षातर्फे बीजे ग्रुपच्या वतीने मानवंदना करण्यात आलेला आहे. मानवंदना येण्यासाठी करण्यात येतं की बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक केलं की आम्हाला एक प्रकारची ताकद मिळते, एक प्रकारची ऊर्जा मिळते. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी हयातीमध्ये जे कार्य केलेलं आहे त्यांची प्रेरणा आम्हाला मिळते, म्हणून आम्ही आज महामानव डॉक्टर बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी आलो.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.